गुड इव्हनिंग मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला वांग्याची भाजी दाखवणार आहे मैत्रिणींनो. झटकीपट, समजा तुम्हाला कुठं गावाला जायचं असेल, अगर लवकर जेवण करायचं असेल तर पटकन 5 मिनिटाच्या आत होणारी भाजी ही मैत्रिणींनो. 5 ते 10 मिनिटाच्या आत मीठ भरून वांग्याची भाजी म्हणते त्याला. मीठ भरून वांगं, त्यासाठी लागणारे साहित्य मैत्रिणींनो मी घेतलेत 5-6 वांगे कट करून असे धुवून चक्क स्वच्छ धुवून असे असे उभे काप करून घेतलेत, उभे आडवे सगळे व्यवस्थित मध्ये बघायचं किडके. हे मीठ घेतलंय मैत्रिणींनो, घरचा काळा मसाला आणि लाल तिखट घेतलंय तुमच्या आवडीनुसार, टर्मरिक पावडर घेतली, पुन्हा लसण अद्रकची पेस्ट एक घेतली मैत्रिणींनो, खोबरं आणि आपल्याला लागणारे मैत्रिणींनो तेल. आणि आता काय करायचं मैत्रिणींनो, आधी तेल टाकून घ्यायचं. तेल तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात मैत्रिणींनो, जास्त तर वांग्याच्या भाजीला जास्तच तेल छान वाटते. मी 2 चमचे घेतले बघा. आपल्याला टाकायचे जिरे, मोहरी घालायची. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मैत्रिणींनो लसण अद्रकची पेस्ट घालायची. छानपैकी ब्राऊन होऊ द्यायची मैत्रिणींनो, गडबड करायची नाही भाजी करताना. लसूण चांगला हे होऊ द्यायचा, चांगला सेंट उतरतंय. आणि आता आपल्याला मैत्रिणींनो ह्या वांग्यामध्ये हे जे वांगे घेतलेत आपण धुवून, ह्या वांग्यामध्ये आपल्याला मैत्रिणींनो मीठ भरायचे आणि एक एक वांगे सोडायचे आपल्याला तेलामध्ये. असे मीठ भरायचे मैत्रिणींनो. आणि हे आता झाकून ठेवायचे आपल्याला, 5 मिनिट झाकून ठेवायचं. झाकण काढायचे आता मैत्रिणींनो. असं केल्याने मैत्रिणींनो काय होते, वांगे पटकन मऊ होते तेलात. हे करून घेतले ना, आता आपण घेतलेलं आहे मैत्रिणी मिरची पावडर, काळा मसाला आणि टर्मरिक पावडर ह्याच्यात घालून घ्यायची. शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे तुमच्या अंदाजानुसार आणि चांगलं मिक्स करायचे आपल्याला. असं तुम्ही सुक्कंसुद्धा वांग करू शकता. ह्याला जर तुम्ही झाकून ठेवलं ना, 5-10 मिनिट ठेवलं, सुक्कं वांग बनतंय. त्याच्यात वरून पाणी टाकायचे आता. ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची मैत्रिणींनो आणि गॅस कमी करायचा. बघा आपली भाजी असा कलर आलाय भाजीला. 10 ते 15 मिनिट गॅस आता उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली बघा, दिसली का उकळी? उकळी आली की आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायची. मैत्रिणींनो, तयार आहे आपलं रसरशीत वांग मीठ भरून. सर्व करते. हे तुम्ही चपातीसोबत खा मैत्रिणींनो, खूप छान लागते आणि खूप लवकर होत आहे मैत्रिणींनो, झटकीपटमध्ये मीठ भरल्यामुळं. वरून थोडी कोथिंबीर. नक्की करून बघा मीठ भरून वांग रसरशीत. आणि आवडलं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तिथे सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा. मैत्रिणींनो, मी केलं आहे मस्त असं रसरशीत भरलं वांग. कुणा कुणाला आवडतंय मैत्रिणींनो, मला तर लय आवडतंय. ज्यांना ज्यांना आवडतंय त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.